नमस्कार, Paksiddhi and etc चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुरणपोळी बनवताना नक्कीच उपयोगी पडतील अशा काही महत्त्वाच्या उपयुक्त अशा किचन टिप्स पाहणार आहोत. पुरणपोळीचा महाराष्ट्रात देवी देवतांना नैवेद्य दाखवला जातो, त्यामुळे बहुतेक सणाला पुरणाची पोळी बनवली जाते. अशी पुरणपोळी हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. पुरणपोळी ही गुळवणी, तूप, दूध आणि कटाच्या आमटीबरोबर खाल्ली जाते. धार्मिक परंपरेत पुरणपोळीला फार महत्त्व आहे. तसेच पुरणपोळीसोबत मिरचीचे लोणचेही चवीला खातात. कर्नाटकमध्ये तर पुरणपोळी बटाटा आणि वांगी या भाजीसोबतही खाल्ली जाते. घरात बनणारी अशी ही मानाची पुरणपोळी परफेक्ट कशी बनवायची, त्याचबरोबर पुरणपोळीमधील सारण पातळ झाल्यास कोणते उपाय करायचे, लाटताना पुरण पारीमधून बाहेर न येता पातळ पुरणपोळी कशी लाटायची, त्याचबरोबर पुरणपोळी खाण्याच्या आपल्या आरोग्याला कोणते फायदे आहेत, हे सर्व आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. 1. पुरणपोळीचे सारण बनवण्यासाठी चणा डाळ आणि गूळ नेहमी समप्रमाणातच वापरावा. गूळ जास्त झाल्यास पोळी कडक होण्याची शक्यता असते. 2. प्रथम पुरण पुरेसं मऊ शिजवण्यासाठी पुरणपोळीची सुरुवात पुरणापासून होते. त्यासाठी चणा डाळ अगदी उत्तम शिजवून चाळणीत घालून त्यातील पाणी सर्व निथळून घ्यावे. निथळून घेतलेल्या ह्या शिजवलेल्या डाळीमध्ये बारीक चिरलेला गूळ घालून पातेलं मंद विस्तवावर ठेवावे. हळूहळू गूळ विरघळून डाळीशी एकजीव होऊ लागतो. प्रथम जरा हे मिश्रण पातळ होऊन पुरण हळूहळू घट्ट होऊ लागते. पुरणाचे हे मिश्रण गॅसवरून कधी उतरवावं याचा अंदाज येणं महत्त्वाचं असतं. पुरण मऊ असतानाच गॅसवरून उतरवलं तर त्यात थोडा पाण्याचा अंश राहिल्याने कणकेच्या पारीमध्ये ते भरलं की पारी ओलसर होऊन फाटू शकते. ती फाटू नये यासाठी मग जाड करावी लागते. त्यामुळे पुरणपोळीवरचं आवरण जाड होतं. या उलट पुरण फार कोरडं होईपर्यंत गॅसवर ठेवलं तर ते फळफळीत होतं आणि पोळी लाटताना नीट पसरलं जात नाही. पुरण मिश्रण बरोबर झाल्याचं समजण्यासाठी त्यामध्ये झारा उभा ठेवला तर काही सेकंद तो उभा राहू शकतो. असं झालं की पुरण गॅसवरून उतरवून मग गरम असतानाच पुरण यंत्रामधून वाटून घ्यावं. पुरण वाटल्यावर त्यात अत्यंत बारीक वेलची पूड आणि जायफळ पूड घालून एकत्र करून घ्यावे. असे हे तयार पुरण पातेल्यावर पातळ स्वच्छ कॉटन कपडा झाकण म्हणून टाकला तरी चालतो. यामुळे वाफ धरून ती पुरणात पडणार नाही आणि पुरण ओलसर होत नाही. या पद्धतीने पुरणाला योग्य तेवढा मऊपणा राहतो. 3. पुरणाच्या पोळीसाठी कणिक कशी भिजवावी म्हणजे पुरणाची पोळी सरसर लाटण्यासाठी, पारीमध्ये पुरण नीट भरलं जाण्यासाठी आणि पोळी मऊसूत गुळगुळीत होण्यासाठी कणिक बारीक चाळणीने चाळून घ्यावी. त्यात मीठ घालून भिजवून अर्धा तास तरी तसेच झाकण लावून ठेवावे. मग मधून मधून तेलाचा हात घेऊन ही कणिक खूप चांगली मळावी. सैल कणिकेत हळूहळू तेल शिरत राहतं आणि त्यामुळे पोळी खुसखुशीत होते.
4. पातळ पोळी लाटताना पुरणाच्या पोळीच्या कणिकेची छोटी गोळी घेऊन तांदळाच्या कोरड्या पिठात बुडवून त्यावर त्याच्या दुप्पट ते तिप्पट पुरणाचा मोठा गोळा घेऊन हळूहळू पारी मोठी करून सर्व पुरण आत घालून पारी बंद करावी. तांदळाच्या पिठात घोळवून पोळपाटावर हाताने हलके सर्व बाजूंनी थापून पोळी मोठी करावी आणि मग खाली वर तांदळाची पिठी घालून पोळी लाटण्याने लाटून मोठी करावी. पुरणाची पोळी तांदळाच्या पिठावरच लाटायला हवी. तांदळाच्या पिठात प्रथिने अगदी कमी असल्याने ते पीठ कणिकेतील तेल आणि पाणी शोषून घेत नाही. लाटताना पोळी पिठाला आणि पोळपाटाला चिकटत नाही. तांदळाचे पीठ सरसरीत असते. त्यावर पुरणपोळी लाटल्यास पोळी त्यावर सहजरित्या फिरते. 5. पुरणपोळी खमंग भाजताना तव्याखाली विस्तव म्हणजेच गॅस मध्यम हवा. गरम तव्यावर पुरणपोळी टाकताना वरची बाजू वरच ठेवून टाकावी. थोड्या वेळाने उलटून टाकावी आणि त्या पृष्ठभागावरील तांदळाचं पीठ मऊ रुमालाने काढून टाकावे. अशा प्रकारे पोळी दोन्ही बाजूंनी सोनेरी लालसर झाली की कागदावर काढून घेऊन दुसऱ्या मोठ्या कागदावर गार होण्यासाठी ठेवावी. गार झाल्यावर पोळ्या डब्यात भराव्यात. पुरणपोळी भाजताना तूप लावल्याने पुरणपोळीची समृद्धी आणि चव वाढते. 6. अशा ह्या पुरणपोळ्या हवाबंद डब्यात खोलीच्या तापमानावर 1-2 दिवस ठेवता येतात. तसेच एका आठवड्यापर्यंत फ्रीजमध्ये ठेवू शकतात आणि सर्व्ह करण्यापूर्वी पुन्हा एकदा गरम करून घ्याव्यात. 7. उत्तम प्रतीची मस्त चवीची पुरणपोळी तयार होण्यासाठी पोळीसाठीचे पीठ भिजवण्यापासून पोळी भाजण्यापर्यंतच्या सर्व गोष्टी नीट जमून याव्या लागतात. परफेक्ट पुरण मिश्रण गॅसवरून कधी उतरावे याचा अंदाज येणे खूप महत्त्वाचे आहे. पुरणपोळी भाजताना तव्याखालील विस्तव मध्यमच हवा. 8. वेलची जायफळ पावडर यासह सुंठ देखील पुरणात वापरू शकता. यामुळे आपल्या शरीराला पोळी पचण्यासाठी सुलभ जाते आणि कोणताही त्रास होत नाही. 9. पुरण शिजवताना डाळीबरोबर 2 चमचे तांदूळ घालावे म्हणजे पुरण चांगले घट्ट होते. 10. पुरणाची, गुळाची, सांज्याची किंवा खव्याची पोळी करताना कणिकेत किंचित सोडा घालावा म्हणजे पोळ्या हलक्या होतात. 11. कटाची आमटी बनवायची असल्यास पुरण शिजवताना हरभऱ्याच्या डाळीतच चमचाभर तूरडाळ टाकली की पुरण चांगले शिजते व आमटीला कटही चांगला येतो. 12. चुकून पुरणपोळीचे पुरण अगदी सैल म्हणजेच पातळ झालं असेल तर त्यात 2 चिमूटभर खायचा सोडा घालून पातेले गॅसवर ठेवून थोडं गरम करा म्हणजे ते घट्ट होईल. 13. जर डाळीत गूळ जास्त झाला आणि मिश्रण पातळ झाले तर ते मिश्रण सुती कपड्यामध्ये घेऊन पिळून गाळून घ्यावे. मग हे पुरण उंड्यात भरण्यायोग्य होते. 14. किंवा एका स्वच्छ जाड कॉटन कापडावर ताटामध्येच काही वेळासाठी हे मिश्रण पसरून ठेवा. 15. किंवा अगदी सोपं म्हणजे थोडे सुके चण्याडाळीचे पीठ खमंग भाजून त्या पुरणात मिक्स करा व पोळी लाटताना पोळपाटावर स्वच्छ कापड बांधून त्यावर नेहमीसारखी पोळी लाटावी म्हणजे पुरणपोळी पोळपाटाला चिकटत नाही.
16. किंवा पुरणपोळीचे पुरण सैल झाल्यास थोडा वेळ सुती कापडावर पसरून ठेवावे, म्हणजे ते कापड पुरणातील पाणी शोषून घेईल आणि पुरण घट्ट होईल. असे हे पुरण पातळ झाल्यावर अनेक उपाय आहेत, यातील कोणताही उपाय तुम्ही या पुरण घट्ट करण्यासाठी करू शकता. आता आपण पुरणपोळी खाण्याचे फायदे पाहूया. 1. गव्हाच्या पिठात तयार केलेल्या पुरणपोळीमध्ये कार्बोहायड्रेट, फायबर, बी कॉम्प्लेक्स, जीवनसत्व आणि काही खनिजे मोठ्या प्रमाणात असतात. त्याचा फायदा आपल्या शरीराला होतो. तसेच कणिक आणि डाळ एकत्र केल्याने तुम्हाला प्रथिनेही मिळतात. 2. वजन वाढेल, जास्त कॅलरीज पोटात जातील म्हणून काही लोक अनेक पदार्थांपासून दूर राहतात. यात पुरणपोळीचाही समावेश असतो. पण वजनाची काळजी असलेल्यांनी बिनधास्त पुरणपोळी खावी. कारण हरभरा, गूळ अन गहू यासारख्या पोषक घटकांनीच पुरणपोळी बनते. 3. घरी बनवलेली पुरणाची पोळी खाण्याचा मोठा फायदा म्हणजे तुमच्या पचनसंस्थेसाठी फायदेशीर पडतो. पोळीसाठी लागणारे पुरण हरभऱ्याच्या डाळीपासून बनवले जाते. त्यामुळे केवळ तर मूग याच डाळी खाणारे लोकांच्या पोटात हरभरा डाळ जाते. पोळी खाल्ल्याने अन्न पचन होण्यास मदत होते. गुळामध्ये लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस हे घटक असतात. साखरेपेक्षा गूळ पचायला थोडा वेळ लागत असल्याने ऊर्जा बराच काळ पोटात साठून राहते. त्यामुळे पचनसंस्था चांगली राहते. 4. सध्या फास्टफूड मोठ्या प्रमाणावर खाल्ले जाते. फास्टफूड बनवण्यासाठी मैद्याचा वापर जास्त केला जातो. मैद्याचे पदार्थ खाल्ल्यामुळे ॲनिमिया होण्याचा धोका अधिक असतो. अशावेळी शुद्ध गव्हाच्या पिठापासून बनवलेली पुरणाची पोळी ॲनिमियापासून आपल्याला दूर ठेवते. वरील परफेक्ट पुरणपोळी बनवण्यासाठी उपयोगी किचन टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्यासोबत आपल्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you, धन्यवाद.